नमस्कार मित्रांनो, कुडाळ माझो गाव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आम्ही निघालोय विरारला जीवदानी देवीच्या दर्शनासाठी. विरार स्टेशनला उतरून तिथून आम्ही निघालो पुढील प्रवासासाठी. थोड्याशा ट्रॅफिकमधून वाट शोधत शोधत आम्ही पोचलो जीवदानी मंदिराच्या पायथ्याशी.
क्रॉस जायचं असेल तर कोणता रे?
तिथेच आम्ही आमच्या टू व्हीलर पार्क केल्या.
ते नेक्स्ट.
येथून जीवदानी देवीचं सुंदर असं मनमोहक दृश्य बघून मन अगदी भारावूनच गेलं.
कसा होईल माहित नाही.
आता थोड्याच वेळात आम्ही इथून पायऱ्या चढण्यासाठी सुरुवात सुरुवात करणार होतो.
कुठे वर घे, वरती वरती घे, वरती.
येथे सर्वप्रथम पूर्ण चेकिंग होते. त्यानंतर गणपती बाप्पाचं सुंदर असं दर्शन घेतलं. त्यानंतर गणपती बाप्पाला एक पूर्ण प्रदक्षिणा केली. बाप्पांचे दर्शन घेऊन खूप छान वाटले. आम्ही डायरेक्ट कामावरून निघालो असल्यामुळे आम्हा सर्वांना भूक लागली होती. त्यामुळे इथल्याच रेस्टॉरंटमध्ये आम्ही नाश्ता मागवला. आम्ही सर्वांनी मिसळपाव मागवला होता. त्याचा छान आस्वाद घेऊन आम्ही पुढील प्रवासासाठी सज्ज झालो.
हे आता मस्त बनवाय सर. आम्ही पुढे चालताना
त्यानंतर इथून दर्शन घेऊन आम्ही पायऱ्या चढण्यासाठी सुरुवात केली.
वरती घे. अरे भरपूर दुकान आहेत वरती अजून. आता जवळपास सहा वाजलेले आहेत आणि या टायमाला जस जेवढी पाहिजे तेवढी गर्दी नाही आहे आज जीवदानीला, तुम्ही पाहू शकता. आता वरती किती गर्दी असेल मंदिरात बघावं लागेल. आज गर्दी.
जीवदानी देवीचा डोंगर चढत असतेवेळी आम्हाला सुंदर असा एक नयनरम्य दृश्य दिसलं. ते आम्ही कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. असंच पुढे चालत चालत आम्ही मंदिराच्या दिशेने जायला निघालो.
मंदिराच्या आवारात फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करण्यासाठी मनाई असल्यामुळे आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यातील काहीही रेकॉर्ड करता आलेलं नाही.
घे घे घे. नारंगी तिकडे आला. आपण जर ह्याच्यात माणूस पडला ना तो मरणार नाही.
जवळजवळ चौदाशे पायऱ्या चढून आम्ही मंदिराच्या वरच्या बाजूला आलो. इथे असलेल्या सर्व मंदिरांचे आम्ही दर्शन घेतले.
तो नशीब चांगलं पाहिजे त्यासाठी. ते भेटणार नाही. दीपेश, तू नाही करत आहेस?
चांगल्या मनाने केस नाही घेणार आहे.
हे फुलपाय डॅम आहे ना हे समोरचं?
हा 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 हो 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 तेच आहे.
हा.
हा तोच डॅम आहे. अबे त्याच्यावरती भारुंडा देवी आहे.
ते बघ तिकडे, ते लाईट दिसते वरती.
दिसत नाही. हे तू मोबाईल पाठी घे, मोबाईल पाठी घे पहिले.
तिकडे ना.
मोबाईल पाठी घे.
किधर से लेके रे? एक तो व्हिडिओ बनणार हूँ मैं. नमस्कार मित्रांनो, जीवदानी मंदिराचा एक छोटासा व्लॉग बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कुडाळ माझो गाव या यूट्यूब चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, यासाठी तुमचे खूप खूप आभार. असंच प्रेम आमच्या चॅनलवरती करत राहा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा,
लाईक करा, कमेंट करा, share करा.
धन्यवाद.